मित्रांनो, नीखित मराठी कथा या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. प्रेम विरह भाग एकतीस. मागील भागात. अगं आता मीच ते तर म्हणत होतो तेव्हाही मला ओरडली, आता तुझ्या बाजूने बोलतोय तरी वरडते. अर्जुन बंजाळून. आता पुढे. तिला तिचंच कळत नव्हतं काय होतंय. आनंद आणि राग दोन्ही भावना एकच वेळी उफाळून येत होत्या. आल्यापासून त्याचा थकलेला चेहरा तिनेही नोटीस केला होता. तिच्याशी बोलण्याची त्याची खटपट ही ती जाणून होती. पण माणूस इतकी आस लावून बसतो आणि पदरी असं काही पडतं की साहजिकच थोडीशी निराश होतेच. आणि त्यासाठी इतका तर रुसवा योग्यच आहे. पुढच्या वेळी लक्षात तरी ठेवल माणूस, हाच त्या मागचा हेतू होता. थांब जरा, त्यांनाही येऊ दे, सोबत जाऊ आत. अर्जुन गाडी पार्क करून आत घरात जायला निघाला तशी त्याला थांबवत करणची वाट पाहू लागली. उगीच यांचा लुटपुटचा रुसवा फुगवा आत नको कळायला. थोड्याच वेळात करण गाडीतून उतरला तशी त्याला एक नजर पाहून आत निघून गेली. करणदा, आज काही खरं नाहीये तुझं, वातावरण खूप गरम आहे. All the best. Arjun करणला धीर देत हसून आत निघाला. करणने पण कपाळावर दोन बोट घासली आणि गालात हसत आत आला. तिचा तो चिमणीचा राग असा कितीसा असणार त्याची त्याला पूर्ण कल्पना होती. उलट ती चिवचिव तो एन्जॉयच करत होता. तिघं आत आले तशी नजर माई आणि गायत्रीवर पडली. दोघी हॉलमध्ये टीव्ही पाहत बसल्या होत्या. जेवण वगैरे उरकून दादा आणि रंजका आपापल्या रूममध्ये आराम करत होते. खुशी आणि करण दोघींना सामील होत गप्पा करत बसले. अर्जुनला अभ्यास होता त्यामुळे तो निघून गेला. आर्या त्याच्या करण मामाला सकाळपासून तिच्या नवली मामीच्या घरची गमती जमती सांगत रमली होती. खुशी, माई आणि गायत्री आपापल्या गप्पा करण्यात व्यस्त झाल्या. थोडा वेळ बसून करण पण तिला इशारा करून आपल्या रूममध्ये निघून गेला. किती वेळ नजरेचे खेळ करत तिला मनवत होता, पण काहीच हाती न लागल्याने शेवटी तो वरती निघून गेला होता. निदान त्याच्या मागे तरी ती येईल याच आशेवर. मुद्दाम त्रास देते माहितीये, मी वाट पाहतोय, मला बोलायचं तरी येणार नाही लवकर. करण झोपाळ्यावर लॅपटॉप घेऊन बसला होता. त्याला येऊन तास होऊन गेला होता तरी तिचा पत्ता नव्हता. आज काहीही करून तिची समजूत काढायची या तयारीशी तो कधीचा तिची वाट पाहत बसला होता. आता कळतंय तिला किती वाईट वाटत असेल. तुम्ही तर तासभर वाट पाहिली तरी इतका संताप होतोय, ती तर सकाळपासून वाट पाहते, तिची काय अवस्था झाली असेल. मनाने टोल दिला तसा तो गप बसून पुन्हा तिची वाट पाहू लागला. अरे आलीस तू? झाल्या गप्पा? खुशी हाताची घडी घालून निर्विकार त्याला पाहत भिंतीला टेकून उभी दिसली तसा त्यांनी तिच्या चेहऱ्यावरचा अंदाज घेत हसून विचारला. चेहऱ्यावरून अंदाजच लागत नव्हता राग गेला की अजून बाकी आहे. तिची काहीच प्रतिक्रिया आली नाही तसा तो हसतच जागचा उठला आणि तिच्या दिशेने यायला निघाला. खुशीने घाईत दोघांच्या मध्ये असणारा स्लाइड डोर खेचला आणि धाडकन तो बंद केला. अगं खोल ना खुशी, मला बोलू तर दे ना. तो काचेतून आत तिचं प्रतिबिंब पाहत बोलत होता. तिने नाराजीत त्याला पाहिलं आणि आत आली. आरशासमोर उभी राहून त्याला पाहून बडबडत एक एक दागिना उतरत होती. शिक्षा त्याला केली होती तरी अश्रू मात्र स्वतः गाळत बसली होती. नव्हती करायची शिक्षा, पण मुद्दामच इतकी कठोर झाली होती. आज एकच दिवस तो विसरला होता तर किती बेचैन झालं मन. कधी त्याचा आवाज ऐकते आणि त्याला पाहते याचीच हुरहुर लागली होती. पण तो साफ विसरला होता. उद्यापासून जेव्हा आठ दिवस तो दिसणार नाही तेव्हा कमीत कमी हे लक्षात तरी राहील की काहीही झालं तरी तिला एक फोन करावा, ती वाट पाहत असेल. ही शिक्षा ते लक्षात राहावं म्हणूनच होती. चुकलं माझं, मला माहितीये खूप वाट पाहत होती माझी आणि मी साधा एक फोनही नाही केला तुला. तू केलास तर तोही नाही घेतला. तुला वाईट वाटलं, I know, पण ऐकून तर घे ना. मी मुद्दाम नाही केलं ग, खरंच अडकलो होतो. मला माहितीये आता एक्सक्यूज देऊन काही उपयोग नाही, पण ट्रस्ट मी, मलाही यायचं होतं. तो पाठमोरे तिला पाहून तिची समजूत घालत होता. त्याच्या शब्दांनी मन उंचबळून आलं होतं तिचं. डोळे काटोकाट भरून वाहायला पण लागले होते. हम्म, ठीक है. त्याला प्रतिसाद देत रडत एवढंच काय ते तोंडून निघालं आणि रडणं चालू. खुशी, रडण्यासारखं काय आहे यात? कशाला त्रास करून घेतेस? शांत हो. तिचा हुंदका ऐकून त्यांनी तिला स्वतःकडे वळवत जवळ घेतलं. तसं आणखीनच गलबलून आलं तिला. का का केलं तुम्ही असं? मी किती वाट पाहत होते. मला तुमच्यासोबत यायचं होतं. तुमचा वेळ आणि सोबत हवी होती, फक्त इतकीच अपेक्षा होती ना?
खूप काही मागितलं का मी? ती त्याच्या छातीवर मारत रडून विचारत होती. तो फक्त शांतपणे तिला पाहत तिचा राग शांत होऊ देत होता. हे घे, हात चावायचं का तुला? कर राग शांत, घे. ती मारून मारून थकली तसं त्यांनी त्याचा हात पुढे केला. खुशी, ट्राय टू अंडरस्टँड. मी काही आठ तास नोकरी करणारा नोकरदार माणूस नाहीये. माझ्या कामाचं स्वरूप वेगळं आहे, जिथे काळ वेळ याचा काहीच गणित नसतो. कधीही केव्हाही जावं लागतं. महिना महिना बाहेर पण राहावं लागतं. ना जेवणाची वेळ असते ना झोपायची, ना सणावारांना सुट्टी. आणि आता तर इलेक्शन जवळ आलेत, त्यामुळे तर मी वेळ नाहीच पाळू शकणार. राग नको करू प्लीज. प्रत्येक वेळी प्रत्येक ठिकाणी मला तुझ्या सोबत राहता येईलच असं नाही. माझी कितीही इच्छा असली तरी पण मी पूर्ण प्रयत्न करत असतो तुला वेळ देण्याचा. मला माहितीये तुझ्याही काही अपेक्षा इच्छा असतील, पण आता हे सगळं असं आहे जे तुला समजून घ्यावं लागेल. प्रत्येक वेळी असं रडून नाही चालणार ना. तुला सत्य परिस्थिती माहीत असायला हवी म्हणून सांगितलं. तूच असा अबोला धरून रडत बसशील, आहे ते क्षण पण निसटून जातील आपल्या हातून. याआधी कोणी नव्हतं अशी वाट पाहणारा, त्यामुळे आज नाही आलं लक्षात, पण आता इथून पुढे नाही होणार असं. I promise. दिवसातून एक तरी फोन करत जाईन तुला, ओके? आणि नाहीच जमलं तर एखादा मेसेज तरी करेन, मग तर झालं. आपल्या हाताचा अंगठा तिच्या मऊसर गालावर फिरवत तो खूप प्रेमळपणे तिला पाहत समजावत होता. हम्म, I am sorry. मी इथून पुढे लक्षात ठेवेन. खुशी नेहमीसारखे आपले डोळे मिचमिचे करून त्याला पाहत म्हणाली. You should be sorry. तुझ्यामुळे सगळा प्लॅन फ्लॉप झाला आपला. तुला आवडतं म्हणून मी तुला छान लॉंग ड्राईव्हला नेणार होतो आणि तुझ्या आवडीची मस्तानी पण. पण आता जाऊ दे. तो तिला चिडवत. काय मस्तानी? तुम्हाला कसं माहित मला आवडते आणि आधी का नाही सांगितलं? मग चला ना आता जाऊ. खुशी मस्तानीचं नाव ऐकून लगेच चार्ज होत. चल हट, आता काही नाही मिळणार. जा तुझ्या अर्जुनला सांग, मी काही नाही देणार. खूप भाव खाल्लास ना, मुद्दाम त्याच्यासोबत गेलीस. जा आता त्याला सांग. करण तिला चिडवत. हो, त्याला सांगेन. नका देऊ तुम्ही काही, नाही करणार तुमच्याकडे कुठलाही हट. ती रागात त्याला ढकलून देत. असं कुठं म्हटलं मी हट नको करू. उलट मला आवडेल तुझे सगळे हट पुरवायला. नेहमी अशीच भांडत जा, खूप क्यूट दिसतेस तू. तुझं हे चिडकं नाक, तुझे हे मिचमिचे डोळे खूप आवडतात मला. करण तिच्या डोळ्यांना पाहून त्यावर ओठ टेकवत. आणखीन एक गोष्ट खूप आवडली मला. कोणती सांगा? तो खट्याळपणे तिच्या डोळ्यात पाहत. कोणती?
ती त्याच्या डोळ्यात हरवत. नको, राहू दे, तू रागावशील मला. तो थोडंसं नाराज होत. नाही रागावणार, सांगा ना. ती उत्सुकपणे स्वतःची स्तुती त्याच्या तोंडून ऐकण्यासाठी अधीर होत म्हणाली. मला ना तुझा तुझा हा तीळ खूप आवडला. हळुवार तिच्या कानात पुटपुटत करणने अलगद तिच्या पोटावरून हात फिरवला. तिला जवळ ओढलं आणि हलकासा त्या तिळावर चिमटा घेत तिला पाहू लागला. आ अहो. त्याच्या स्पर्शाने शहारत हिवाळत ती डोळे मिटून त्याला बिलगली. तसं त्यांनी अलगद ओठ तिच्या कानावर फिरवले आणि तिला मिठीत कैद केलं आणि गालावर ओठ टेकवले. सकाळ सकाळी. अहो अहो, फोन वाजतोय तुमचा. करणचा बेडरूम मधला वाजणारा फोन आणि दुसऱ्या हातात त्याचा प्रोटीन शेक घेऊन खुशी जिमकडे त्याला आवाज देत आली. अहो. आई ग, शी, हे मध्ये कुणी ठेवलंय? लागलं ना मला. चालता चालता डंबेल पायाला लागला तशी लंगडत त्याला रागात पाहून मागे मागे जाऊ लागली. पण मागे जाऊन जिम बॉल वर पुन्हा आदळली आणि काही कळायच्या आत धाडकन जाऊन मागे आपटली. तुला माझ्या मांडीवर बसायचं होतं तर सांगायचं ना, घेतलं असतं मी. आवाजाने तिने घट्ट मिटलेले डोळे उघडले तर समोर करण. तिने गडबडून आजूबाजूला पाहिलं आणि मग त्याला. मगाशी धडकन गोल फिरून उडालेलं तिचं विमान थेट जाऊन जिम बेंचवर त्याच्या मांडीवर लँड झालं होतं. आ, तुम्ही? मी इथे तुमच्या? सोडा मला. ती चुळबुळत त्याच्या मांडीवरून उठायचा प्रयत्न करत त्याला पाहत होती. तो मात्र काहीच न बोलता फक्त तिला पाहत होता. अहो सोडा ना, कोणी येईल. ती अस्वस्थपणे दाराकडे पाहत उठायच्या प्रयत्नात. हम्म, सोडायची सवय नाही आम्हाला. एकदा धरलं की धरलं, मग आम्ही सोडत नसतो. मग ती खुर्ची असो नाहीतर आणखीन काही. तो तिच्या कमरेभोवती हात घट्ट करत तिला पाहत. अहो मी ते तुम्ही. ती अशीच अडखळत त्याला पाहून चुळबुळत राहिली. कालपासून त्याच्या स्पर्शाने एक वेगळीच शिरशिरी चढत होती तिच्या सर्वांगाला. भान हरपेल की काय असंच वाटायचं त्याला पाहून. तो जवळ आला तरी रात्रीचे त्याचे ते गरम श्वास जाणवायचे कानात. हे बांधून का ठेवले तू? मला अजिबात आवडत नाही हे असे. किती क्रूरपणे बांधून टाकले त्यांना. करण तिच्या बांधलेल्या ओल्या केसांना मोकळं करत तिला पाहू लागला.
Hmm no, it's a look beautiful. अहो तुम्ही काय करताय? सोडा ना, कुणी येईल. त्याच्या नजरेत दिसणाऱ्या खट्याळ भावाने ती बावरली होती. तू का आलीस मग इथे? माझा कॉन्सन्ट्रेशन गेला आता. तिच्या चेहऱ्यावर हळूवार फुंकार घालत त्याने तिच्या गालावरची एक बट मागे केली. मी मी जाऊ का? सोडा ना. ती अंग चोरत त्याला पाहून. नो, तुला सोडावंसं नाही वाटत, तो म्हणाला तसं ती आणखीनच बावरली. Khushi, I can I ask you one thing? गालावर पुन्हा आलेले तिची केसाची बट तो कानामागे सारत तिला पाहू लागला. त्याच्या त्या आवाजाने आणि नजरेने भीतीने गोळाच उठला होता पोटात तिच्या. आता काय विचारणार हे काय माहीत, काहीही करू शकतात हे. यांना कसली आलीये भीती? मला तर बाई किती लाज वाटते. शी, काय करू, कालपासून हे काय होतंय मला, पोटात काहीतरी होते माझ्या. यांनी साधं पाहिलं तरी पाणी पाणी होते नुसतं अंगाचं. त्यांनी विचारलं तशी ती आपल्याच दुनियेत हरवून वेगवेगळ्या एक्सप्रेशन देत होती. खुशी, what happened? बोलशील काही? सकाळपासून तिची त्याच्यासमोर उडालेली धांदल तोही पाहत होता. उठल्यापासून त्याच्या नजरेसमोर आलीच नव्हती. चुकून आली तरी काही बहाणा सांगून पळत होती. काल ओघात तिच्या ओठांशी गेलेले त्याचे ओठ, तिचा अवघडलेपणा त्याच्या डोळ्यासमोर आला तसा आपल्याकडून आपल्याकडून काल काही चूक तर नाही ना झाली? तिच्या मनात सारखी चिलबिल चालू होती. तीच कमी करायची होती. पण तिचा अबोला मात्र त्याचे उत्तर काही मिळू देत नव्हता. Khushi, are you comfortable with me? न राहून त्यांनी शेवटी मनाची घालमेल प्रश्नात मांडलीच आणि शांतपणे तिचा चेहरा पाहत उत्तराची वाट पाहू लागला. आ काय? आधीच बावरलेली ती त्याच्या या अनपेक्षित प्रश्नाने आणखीनच गोंधळली. तिने तिच्या अकलेचे घोडे नको तिकडे फिरवून आणले होते, पण त्यांनी काही भलतंच विचारलं होतं. Are you comfortable? म्हणजे कशाबद्दल विचारतायत हे मला? ओ शिट, मी काही नाही पाहिलं वहिनी. माझं प्रोटीन शेक घेऊन येणार होतीस ना तू? मी वाट बघतोय तिकडे आणि तू? अर्जुन जिम मध्ये खुशीला शोधत आला तसं दोघांना पाहून डोळ्यावर हात ठेवून चिडून म्हणाला, आ अहो सोडा ना. अर्जुनला समोर बघून तिला तर मेल्याहून मेल्यासारखे झालं होतं. कधीची हाताचा जोर देत त्याला ढकलून उठायचा प्रयत्न करत होती, पण तो कसला हलतोय. अचानक आलेल्या अर्जुनला पाहून ती शर्मेने चूरचूर झाली होती. तर करण चिडून कुरकुर. त्याच्या बोलण्यात व्यत्यय जो आणला होता त्याने.
झालं तुमचं, मी हात काढतोय डोळ्यावरचा. अर्जुन वैतागून हात काढला काढत. तुला कबाब में हड्डी बनायची सवयच लागली का रे? नेहमी काय काम असतं तुझं आमच्यामध्ये? नको तेव्हा बरोबर टपकतो. करण तिला सोडवत अर्जुनला चिडून पाहत म्हणाला. अहो काय बोलताय? ती त्याच्यापासून दूर होत. ए हॅलो, ही तुमची बेडरूम नाहीये समजलं ना? आता काय जिममध्ये पण नॉक करून यायचं का? देवा, काय दिवस आणले लहान भावावर. आमच्यासारख्या गरीब बाबड्या जीवांना कुठं जायची सोय राहिली नाही. अर्जुन नाटकीपणाने दोघांना पाहत. खुशीला एक नजर पाहत करणने अर्जुनला एक लुक दिला आणि काही न बोलता सायकलिंगवर जाऊन बसला. कपाळावरच्या आट्या बरंच काही बोलून गेल्या होत्या, पण अर्जुनला काय त्याचं? आजच्या दिवसाची सोय झाली होती चिडवायला. अगं थांब, तू कुठे पळतेस? लाजून पळणाऱ्या खुशीला अर्जुनने अडवलं आणि तिच्या गळ्यात हात टाकत तिला पाहू लागला. अरे वा, सेटलमेंट झाली वाटतं दोघांची. काल कुणीतरी म्हणत होतं अजिबात बोलणार नाही, शिक्षा करणार आणि बरंच काही. काय झालं ग त्याचं? केली शिक्षा की तुलाच झाली गोड गोड शिक्षा? अर्जुन म्हणाला तसं खुशी डोळे मोठे करून त्याला पाहू लागली. हाय हाय, लीडरनी प्रेमाचं भाषण ऐकवलं वाटतं. अर्जुन दोघांची मज्जा घेत तिला चिडवत होता. लाज वाटते तुला? काहीही बोलू नको, गप बस आणि सोड मला. खुशी खोटा राग दाखवत त्याला पाहत. तिच्या बोलण्यावरून करण तिला न पाहता तिचे एक्सप्रेशन इमॅजिन करून गालात हसत होता. अहो सांगा ना याला. खुशी मदतीसाठी करणला पाहत. वा ग वा, एहसान फरामोश. कालपर्यंत अर्जुन अर्जुन आणि आज लगेच अहो अहो. पार्टी बदलून टाकली वाटतं. अर्जुन तिची मज्जा घेत. मी मी आलेच. लाजून अर्जुनला ढकलत तिने एक नजर करणकडे पाहिले आणि खाली पळाली. आज सकाळ सकाळी अर्जुनने किचनचा ताबा घेतला होता. सोबत नीलू आणि गायत्री होत्याच मदतीला. प्रमाणे आज घरात आरोग्य तपासणी शिबिर असल्याची घोषणा झाली होती. तो आला की हे ठरलेलंच असायचं. घरातील सगळ्या सदस्यांची त्या दिवशी तपासणी व्हायची, खास करून लेडीजची, कारण त्या स्वतःकडे दुर्लक्ष करण्यात माहीर असतात हे तर जगजाहीर आहे. त्यामुळे त्या एका दिवसा करता नेहमीचीच मस्ती करणारा अर्जुन हा स्ट्रिक्ट डॉक्टरच्या भूमिकेत सगळ्यांना पाहायला मिळतो. आजही तोच दिवस होता. सकाळी वर्कआउट झाला तसं सगळ्यांच्या तपासण्या करून डॉक्टर अर्जुन हे किचनमध्ये प्रगट झाले होते. रिपोर्ट जरी संध्याकाळी मिळणार असेल तरी जुजबी अंदाज आला होता. दोन दिवस सगळ्यांवर लक्ष ठेवून त्याचा डाएट आणि रुटीन त्यांनी पाहिलं होतं.
त्यानुसार आजच्या नाश्त्याला थोडा डॉक्टरी टच देत तो आणखीन हेल्दी बनवणार होता, ज्याला कुणीही नकार न देता तो मिटून गिळायचा होता. सोबत पुढचा डाएट प्रत्येकाच्या नावानिशी रेडी करून किचनमध्ये चिपकवला होताच. मित्रांनो, आजचा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा आणि तुम्हाला या आधीचे व्हिडिओ पाहायचे असतील किंवा यानंतरचे व्हिडिओ पाहायचे असेल तर तुम्ही जरूर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि समोरचे बेल आयकॉन प्रेस करून ऑलवर सिलेक्ट करा. तुम्हाला मागचे व्हिडिओ पाहायचे असतील तर तुम्ही जरूर चॅनलवर जाऊन चेक करू शकता. धन्यवाद मंडळी.